माझ्या हातून जो दोष घडला, मी गाई वासरं चोरून न्यायचा प्रयत्न केला, ते माझं अज्ञान आहे. तुझीच निर्माण केलेली माया आणि त्या मायेचा प्रभाव माझ्यावर पडावा आणि मी तुला ओळखू नये. ब्रह्मदेवाला हृदयाशी लावले. जेवढे गाई वासर गोपाळ ब्रह्मदेवाने नेले ते सर्व परत केले आणि जेवढे कन्हैयानी प्रकट केले होते ते सर्व आपल्यामध्ये सामावून घेतले. एकाचा अनेक झाला आणि अनेकाचा एक झाला. ब्रह्मदेवाचा गर्वहरण केला. ज्या यमुनेच्या काठावर गाई चारायला आम्ही आलो, या यमुनेचं पाणी विषारी आहे, कारण इथे कालिया नाग राहतो. मग चेंडू खेळायच्या निमित्ताने कृष्ण आज बलराम दादाला सोबत न घेता सौंगड्यांना घेऊन गेले. चेंडू दांडूचा खेळ आहे, विटी दांडूचा खेळ आहे. तेव्हा क्रिकेट नव्हते, विकेट पडत नव्हते.